नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. शिवसंस्कार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष छोटू वारंग त्याचप्रमाणे त्यांच्या सहकाऱ्यांनी सालाबादप्रमाणे यंदाही साई युवा मंडळ आणि शिवसंस्कार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक आठ मार्च रोजी सकाळी अकरा वाजता महाआरती आणि महाप्रसादाचे वाटप केले होते. त्यावेळी असंख्य शिवभक्तांनी या प्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी सचिन कदम, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना, निलेश बोबडे भाजपा मंडळ अध्यक्ष, दीपक गायकवाड भाजपा मंडळ महासचिव, प्रमोद पालकर मनसे विभाग अध्यक्ष, अनिल गोंधडे विभाग अध्यक्ष, सुहास बनसोडे मनसे विभाग अध्यक्ष, मुकेश चव्हाण मनविसे उपशहर अध्यक्ष, सुनील तांबे समाजसेवक, शिवभक्त दीपक सुर्वे आणि मित्रपरिवार यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होता. कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.